सर्वप्रथम आपण गोकृपामृत जे गोपालभाई सुतारिया यांनी अनेक प्रकारचे रिसर्च नंतर हे आपल्याला दिलेलं, ते एन पी केचं काम करत थोडक्यात. आणि आपण जे अलग अलग मायक्रोज आणतोय आता, तर शंभर प्रकारचे असे त्यांनी जीवाणू त्याच्यामध्ये डेव्हलप करून दिले आपल्याला की ते तुमचं एन पी केचं कार्य करणार आहे. तर त्यासाठी गोकृपामृतचं फक्त आपल्याला कल्चर न्यायचं आहे. ते कल्चर दोन लिटर असावं आपल्याकडं आणि त्या कल्चरसोबत त्या कल्चरसोबत तुम्हाला दोन किलो गूळ, दोन लिटर गोकृपामृत आणि दोन किलो हे दोन लिटर ताक, देशी गाईचं ताक पाहिजे आपल्याला. ते त्याच्यापासून आपल्याला हे तीन दिवसामध्ये आपलं गोकृपामृत तयार होतं. याला तुम्ही सुरुवातीला एक हजार ते दोन हजार लिटर तुम्ही त्याला हे सोडू शकता जमिनीसाठी. आणि कारण आज जर आपण बघितलं तर मायक्रोबची संख्या कमी झालेली आहे, तर ती मायक्रोबची संख्या म्हणजे जीवाणूची संख्या आपल्याला जमिनी वाढवण्यासाठी आपल्याला ते N P K, waste decomposer आणि जीवामृत हे किंवा गोबर गॅस स्लरी हे अत्यंत उपयुक्त आहे. आणि आपल्याकडे ती सगळी जैविक निविष्ठा जर तयार करायची तर आपल्याकडे गोबर गॅस असणं किंवा गोकृपामृत, वेस्ट डिकम्पोजर हे जे आहे तर हे आपण ठेवावे. एक गोपालभाई सुतारे असन किंवा कृष्णचंद्रनजी असन, डॉक्टर कृष्णचंद्रनजी, त्यांनी आपल्याला एक असं खूप मोठं योगदान दिलेलं आहे की ज्यांनी एक वीस रुपयामध्ये वेस्ट डिकम्पोजर आपल्याला उपलब्ध करून दिले. तर आपण सर्वप्रथम गोकृपामृत तयार करू. गोकृपामृतसाठी दोन लिटर गोकृपामृत याच्यात टाकायचं आहे. दोनशे लिटर पाणी घ्यायचं. ताकाचं राहिलं की त्यातलंच ताक आणावं लागेल.
चार फोडलेलो.
फोडलेलं कुठे?
ते तिकडं बरं ना जास्त काही दुप्पट आलं.
अरे आणते फोडलेलं ते आण, हातुडी आणा. एक फिश टँकमध्ये आपण बबलवालं मशीन भेटतं एक छोटंसं, ते जर याच्यात लावलं तर ते लवकर काउंटिंग त्याची मायक्रोज वाढतील आणि लवकर तुमचं जीवाणू डेव्हलप होते. अन्यथा त्याच्यामध्ये तुम्हाला सरळ ठेवावं लागेल, जे दमानी किमान रोज दहा मिनटं पाच मिनटं फिरलं पाहिजे. ते फास्ट नाही, जोरात नाही फिरलं पाहिजे, दमा दमा जशी रवी चालते ना तर रवीच्या त्याच्यानुसार तुम्हाला ते चालून द्यावं लागेल.
तर तिने काय होईल, आपलं कल्चर लवकरात लवकर तयार होईल. म्हणजे आपल्याला जे हजारो जीवाणू पाहिजे ते हजारो जीवाणू आपल्याला या गोकृपा अमृतच्या माध्यमातून. आणि याची सगळी माहिती जी आहे तुम्हाला यूट्यूबवरती याच्यावरती सगळीकडे भेटेल. हे गोपालभाई सुतार यांनी पुढे तयार केलेलं आहे, तर कर्नावतला त्यांनी तयार केलेलं आहे आणि पूर्ण भारतासाठी मोफत त्यांनी उपलब्ध करून दिलेलं आहे. तसे अनेक जैविक निविष्ट आता बाजारामध्ये पण उपलब्ध झाले आणि कल्चर आता बा बाजारामध्ये आलेले आहे, जे मल्टिप्लाय करण्यासाठी सरळ आता अनेक कृषी केंद्रामध्ये तुम्हाला ते भेटेल. हे गावरान गाईचं ताक आहे. तर आपण गोकृपा अमृत करताना दोन लिटर गो गोकृपा अमृत कल्चर, दोन किलो गूळ आणि दोनशे लिटर पाणी, दोन लिटर ताक असे.